तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. हेराल्ड प्रकरणात सोनिया गांधी व राहुल गांधी आरोपी, ईडीकडून आरोपपत्र दाखल. सॅम पित्रोदा यांचेही नाव पंचवीस रोजी सुनावणी. देशभरात ईडी कार्यालयांसमोर काँग्रेस आज निदर्शने करणार. धनंजय मुंडेंकडूनच मला कराडच्या एन्काउंटरची ऑफर, निलंबित पी एस I Kasle याचा दावा, मला पकडून दाखवा कासलेचे आव्हान. राम मंदिर आरडीएक्सने उडवून देण्याची धमकी, समितीला ईमेल, परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त. वक्फ दुरुस्ती प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सरन्यायाधीशांच्या खंडपीठासमोर सुनावणी. महाराष्ट्रासह पाच एन डी ए शासित राज्यांनी कायद्याचे न्यायालयात केले समर्थन. आठ लाख लाडक्या बहिणींना आता मिळणार फक्त पाचशे रुपये. अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या सन्मान निधीत कपात, एकाही पात्र भगिनीस वगळले जाणार नाही. कोठडीत कैद्याचा मृत्यू झाल्यास पाच लाख वारसांना भरपाई देण्याचा मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. मानवी हक्क आयोगाच्या निर्देशाचे पालन होणार. धनंजय मुंडेंचे ते अकरा मोबाईल नंबर अन काळे कारनामे, करुणा मुंडेंची धक्कादायक माहिती, त्या नंबरवरूनच मलाही कॉल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजभेटीला शिवतीर्थावर, एकत्र केले स्नेहभोजन, सामंत यांचीही उपस्थिती. पूजा खेडकरला सर्वोच्च न्यायालयाचा पुन्हा दिलासा, अटकेच्या अंतरिम संरक्षणात मुदतवाढ. छोटा राजन टोळीच्या दोघांना जन्मठेप कायम, जे जे दुहेरी हत्याकांड प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल. मुंबई बॉम्बने उडवून देऊ, पोलीस नियंत्रण कक्षाला दाऊद इब्राहिमकडून धमकीचा कॉल. मुंबई पोलीस नियंत्रण कक्षाला एक फोन आला, ज्यामध्ये आरोपींनी दावा केला होता की मी दाऊद टोळीचा आहे, मला मुंबईत बॉम्बस्फोट होतील. यानंतर त्याने अचानक फोन डिस्कनेक्ट केला. किरकोळ महागाई सहा वर्षातील निच्चांकी, खाण्यापिण्याच्या वस्तू स्वस्त, आरबीआयने कमी केला आहे अंदाज. ग्राहक आयोगात न्याय मागण्यात महाराष्ट्र सर्वात पुढे, राज्यातून तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे साठ दावे दाखल. त्यापाठोपाठ उत्तर प्रदेश, गुजरात, कर्नाटकचा नंबर. आनंद वार्ता, यंदा महाराष्ट्रावर मान्सून मेहरबान. जून ते सप्टेंबरमध्ये राज्यात एकशे पाच ते एकशे पंधरा टक्के बरसणार. देशभरात एकशे पाच टक्के सरासरी पाऊस. हवामान विभागाचा पहिला अंदाज जाहीर. तामिळनाडू, ईशान्य भारतात सामान्यपेक्षा कमी पावसाचा अंदाज. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.